सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
गणपतराव पाटील हेच स्वर्गीय सारे पाटील साहेबांचे खरे वारसदार. स्वर्गीय सारे पाटील यांचे वारसदार आपणच आहोत असे सांगण्याचा प्रयत्न होत आहे. वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळी पत्रके काढून जातीयवाद केला जातो आहे. त्यामुळे स्वर्गीय सारे पाटील साहेबांचे वैचारिक आणि राजकीय वारसदार ते असूच शकत नाहीत. गणपतराव पाटील हेच सारे पाटील साहेबांचे खरे वारसदार आहेत. सारे पाटील साहेबांच्यावर त्यांची श्रद्धा होती तर मग त्यांनी 2014 सालच्या निवडणुकीतून माघार का घेतली नाही? त्यांची साहेबांवर श्रद्धा नव्हती तर त्यांच्या मतावर श्रद्धा होती. विश्वासघातावरच त्यांचे राजकारण सुरू आहे असा आरोप अशफाक मुजावर यांनी केला. तसेच विकास कामासाठी कोणी आपल्या खिशातील पैसे देऊन आमच्यावर उपकार करत नाहीत. संविधानामुळे मुस्लिम समाजाचे अस्तित्व आहे, त्यामुळे विकास कामे केली म्हणून आम्ही त्यांनाच मते द्यायला पाहिजेत, यासाठी बांधील नसल्याचेही त्यांनी सांगितले. रमेश शिंदे म्हणाले, सारे पाटील साहेबांनी या तालुक्याला पुरोगामी विचार दिला आहे, पण स्वतःला त्यांच्या विचारांचा आणि राजकीय वारसदार म्हणून घेणाऱ्या उमेदवारांनी साहेबांना धोका दिला आहे. प्राध्यापक सुरेश भाटिया यांनी लाडकी बहीण योजना, मणिपूर बिल्किस बानो अत्याचार प्रकरण, दलित आणि मुस्लिम समाजातील असुरक्षिततेची भावना, जयसिंगपूर येथे आंदोलकांवर झालेला लाठीचार्ज आदी गोष्टींचा उहापोह केला. गणपतराव पाटील यांच्या प्रचार सभेत भाग घेणारे भाडोत्री लोक नसून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले. जैनापूर येथेही ग्रामस्थांनी गणपतराव पाटील यांचे जल्लोषात स्वागत करून त्यांना निवडून देण्याचा निर्धार केला. यावेळी बाजीराव मालुसरे, मंगलाताई चव्हाण, परवीन जमादार, स्नेहा जगताप, रेखा पाटील, राजश्री मालवेकर, गणेश पाखरे, अमन पटेल, पद्माकर देशमुख, सुरेश कांबळे, राजू आवळे, महादेव राजमाने, राहुल सावंत, बंडू कोळी, उदय राजपूत, शिवाजी सुतार, गिरीश बशेटी, विजय मगदूम, बळीराम कांबळे, रमेश राजपूत, दिलीप पाटील कोथळीकर, काशीनाथ कांबळे, सातगोंडा पाटील, स्वप्नील कांबळे, रोहित कांबळे, गणेश कांबळे, काशीनाथ कांबळे, राजेंद्र प्रधान यांच्यासह ग्रामस्थ, पंचशील तरुण मंडळ जैनापूरचे सर्व पदाधिकारी, हनुमान मंदिर परिसरात ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.